मीरा आणि राकेश यांच्या संसारात गेल्या 3 महिन्यांपासून अबोला होता. त्यांच्या नात्यातील वाद प्रत्यक्ष अगणित वाढत होता. घराला वेढणारी शांतता काळजाला पोहोचणारी होती. पण एका पावसाळ्या रात्री एक अनपेक्षित वळण आलं. त्यामुळे त्यांचं आयुष्य कायमचं बदलून जाणार होतं. एक असं रहस्य बदलून जाणार होतं, जे त्यांच्या नात्यातील शांततेला कायमचा सुरुंग लावणार होतं. आभाळ भरून आलं होतं आणि वातावरणही तसंच गढूळ होतं. मीरा तिचा धीर कपिलसोबत शेतात गेली होती. अचानक जोरदार पाऊस कोसळायला लागला. "मीरा वहिनी, चला लवकर, या झोपडीत थांबूया," कपिल घाईघाईने म्हणाला. त्याच्या आवाजात एक प्रकारची हडबड होती, जी मीराला नेहमीपेक्षा वेगळी वाटली. जणू काहीतरी तो लपवत होता. दोघेही धावत एका जुन्या झोपडीत पोहोचले. बाहेर धो-धो पाऊस कोसळत होता आणि विजा कडकडत होत्या आणि थंडगार वारा आत शिरत होता. मीरा पूर्णपणे भिजली होती. थंडीने तिचे अंग कुडकुडत होते आणि ओठ थरथरत होते. कपिलने तिच्याकडे पाहिलं. त्याच्या डोळ्यात काहीतरी वेगळंच चमकलं. "वहिनी, तुम्हाला खूप थंडी वाजते का? इथे एक जुनी गोधडी आहे, ती घ्या," असे म्हणत त्याने कोपऱ्यात ठेवलेली एक जाड गोधडी तिच्या दिशेने सरकवली. मीराने गोधडी अंगाभोवती लपेटली, पण थंडी काही कमी होईना. कपिल तिच्याजवळ आला. त्याच्या नजरेत एक अनामिक ओढ होती. "वहिनी, मला वाटतं तुम्हाला अजून काहीतरी हवंय. एक काम करूया." त्याचे शब्द मीराच्या काळजात धस्स झालं. काय हवंय याची तिला कल्पना येईना. कपिल क्षणाचाही विलंब न लावता जवळच्या लाकडांच्या ढिगाऱ्यातून काही सुकी लाकडं गोळा केली आणि आग पेटवली. आगीच्या उष्णतेने मीराला थोडं बरं वाटलं, पण तिच्या मनात अजूनही एक विचित्र अस्वस्थता होती. "कपिल, खूप धन्यवाद. खरंच मला खूप बरं वाटतंय आता," मीरा म्हणाली, पण तिच्या आवाजात अजूनही कंप होता. कपिल तिच्या शेजारी बसला. त्याने तिच्या खांद्यावर हात ठेवला. त्याचा स्पर्श नेहमीपेक्षा वेगळा जाणवला. "वहिनी, तुम्ही आणि दादा का बोलत नाहीत? मला माहिती आहे दादा तुमच्यावर खूप प्रेम करतात आणि तुम्हीही." हे ऐकून मीराच्या मनात दाबून ठेवलेलं भावनांचा बांध फुटला. तिच्या डोळ्यात पाणी. "कपिल, मलाही माहिती आहे. पण कधी कधी गोष्टी इतक्या गुंतागुंतीच्या होतात की मार्गच दिसत नाही. प्रत्येक गोष्टीवर उपाय असतो वहिनी, फक्त तो शोधायची गरज आहे. आणि प्रेम असेल तर काहीही अशक्य नाही," कपिल म्हणाला. त्याचे शब्द मीराच्या मनात खोलवर रुजले, पण त्या शब्दामागे दडलेलं काहीतरी तिला अजूनही जाणवत नव्हतं. बाहेर पाऊस थांबला होता. आकाशात चंद्र डोकावू लागला होता आणि मीरा, कपिल झोपडीतून बाहेर आले. "चला वहिनी, आपण घरी जाऊया," कपिल म्हणाला. त्याच्या आवाजात आता एक प्रकारची निश्चिंतता होती, जी मीराला आणखीनच संशयात पाडत होती. दोघं घरी पोहोचले तेव्हा राकेश दाराजवळ उभा होता.
त्याच्या चेहऱ्यावर काळजी स्पष्ट दिसत होती, पण त्याच्यासोबत काहीतरी अज्ञात धास्तीही होती, जी तिला पाहण्याचा प्रयत्न करत होती. मीराला आणखी कपिलला एकत्र पाहून तो क्षणभर थबकला. त्याच्या डोळ्यात एक चमक होती, जी मीराला कधीच दिसली नव्हती. कुठे होता तुम्ही दोघं? मी किती काळजी करत होतो. राकेशच्या आवाजात काळजी आणि एक खोल अनामिक प्रश्न होता. दादा, आम्ही शेतात गेलो होतो आणि अचानक पाऊस सुरू झाला, म्हणून झोपडीत थांबलो. कपिलने स्पष्टीकरण दिले. त्याचा चेहरा निर्विकार होता. राकेश मीराकडे वळला. तिचे डोळे अजूनही पाणावलेले होते. राकेशने तिचा हात हातात घेतला. त्याच्या स्पर्शाने मीराला एक प्रकारचा दिलासा मिळाला. पण त्याचवेळी कपिलच्या जवळच्या उपस्थितीने तिला अजूनही काहीतरी अज्ञात भीतीने ग्रासलं होतं. मीरा, मला माफ कर. माझ्यामुळे तुला त्रास झाला. राकेशने तिच्या डोळ्यात पाहिलं. तिच्या डोळ्यात प्रेम आणि अश्रू एकत्र जमा झाले होते. राकेश, मलाही माफ करा. ज्या क्षणी त्यांच्या 3 महिन्यांचा अबोला एका क्षणात संपला, पण या शेतातलं नवीन वादळ दडलेलं आहे याची त्यांना कल्पना नव्हती. असं एक रहस्य जे त्यांचं आयुष्य कायमचं बदलून टाकणार होतं. रात्री जेवण झाल्यावर मीरा तिच्या खोलीत गेली. तिला बरं वाटत होतं, पण तिच्या मनात अजूनही काहीतरी अज्ञात अस्वस्थता होती. कपिलचं ते काहीतरी हवंय आणि प्रेम असेल तर काहीही अशक्य नाही हे शब्द तिच्या मनात घोळत होते. थोड्या वेळाने दारावर हलकी थाप पडली. वहिनी, मला तुमच्याशी काहीतरी बोलायचं आहे, तो म्हणाला. त्याच्या आवाजात एक प्रकारचा गूढ भाव होता, जो मीराने यापूर्वी कधीच अनुभवला नव्हता. तो गूढ भाव तिला एक अनामिक भीती देत होता. मीराला आश्चर्य वाटलं. काय झालं कपिल? कपिल तिच्याजवळ आला. त्याच्या डोळ्यात एक वेगळीच तीव्र चमक होती. मीराच्या मनात भीतीने काटा आणला होता. मीरा वहिनी, आज जेव्हा आपण झोपडीत होतो तेव्हा तुम्हाला खूप थंडी वाजत होती आणि मला ते पाहवलं नाही. मी तुम्हाला गोधडी दिली, आग पेटवली, पण माझं मन काही स्वस्थ नव्हतं. मला वाटत होते की तुम्ही माझ्याजवळ याल, मी तुम्हाला माझ्या मिठीत घ्यावं, जेणेकरून तुमची थंडी पळून जाईल. मला तुमच्यासाठी राकेश दादापेक्षा जास्त काळजी वाटते. मीरा हे ऐकून थक्क झाली. तिच्या मनात विचारांचे वादळ उठले. कपिल असे काही बोलू शकतो यावर तिला विश्वासच बसेना. कपिलने डोळे तिच्या डोळ्यात खोलवर गुंतले होते. तिचे हृदय वेगाने धडधडत होते, पण ती धडधड भीतीने की आणखी कशाने हे तिला कळेना. कपिल, तू हे काय बोलतोयस? तू माझा दीर आहेस, मीरा अडखळत म्हणाली. तिच्या आवाजात भीती स्पष्ट जाणवत होती. तिने स्वतःला सावरण्याचा प्रयत्न केला.
हो, मी तुमचा दीर आहे, पण मन कधी नातं बघत नाही. वहिनी, मला माहितीये हे चुकीचे आहे. पण मी स्वतःला थांबवू शकत नाही. मी तुमच्या प्रेमात पडलो आहे. कपिलचा आवाज चढला. त्याच्या चेहऱ्यावर एक विचित्र भयान निर्धार होता. मीरा पूर्णपणे हादरली. तिला विश्वासच बसेना की कपिल असे काही बोलू शकतो. तिच्या मनात विचारांचे काहूर उठले. एका क्षणात तिचे आणि राकेशचे नाते, तिचे कुटुंब, तिचे आयुष्य सारं काही तिच्या डोळ्यासमोरून सरकले. तिचं मन आरडाओरडा करत होतं, हे कसं शक्य आहे? कपिल तिच्याजवळ येऊ लागला. त्याचे हात हळुवारपणे तिच्या दिशेने सरसावत होते. मीरा मागे सरकली. भीतीने तिचे अंग थरथरत होते. तिच्या श्वासांचा वेग वाढला होता. थांब कपिल, तू काय करतोयस हे तुला कळतं का? ती थरथरत्या आवाजात जवळजवळ किंचाळत म्हणाली. मला कळतंय वहिनी, आणि मला हेही कळतं की तुम्हीही कुठेतरी हीच वाट बघत होता. कपिलचा आवाज आणखीनच चढला. त्यात एक प्रकारचा अधिकार होता जो तिला घाबरून सोडणार होता. नाही कपिल, हे शक्य नाही. राकेश माझा नवरा आहे. मी त्याच्याशी गद्दारी नाही करू शकत. मीरा पूर्ण ताकदीने ओरडली. गद्दारी नाही वहिनी, हे प्रेम आहे जे तुम्हाला राकेशदादाकडून नाही मिळालं ते मी देईन. कपिलने तिच्या डोळ्यात पाहिलं. त्याच्या डोळ्यात एक अनाकलनीय भयावह चमक होती. मीराने डोळे मिटून घेतले. तिच्या डोळ्यातून अश्रू ओघळू लागले. तिला कपिलबद्दल काहीच असं वाटलं नव्हतं. तिला फक्त राकेशसोबत तिचं नातं परत हवं होतं. तिचे नातं जे एका क्षणात पूर्णपणे बदलून गेलं होतं. कपिलचे हे भयानक रूप तिच्या स्वप्नातही नव्हतं. प्लीज कपिल, तू इथून जा, मीरा रडत म्हणाली. तिच्या आवाजात एक प्रकारची याचना होती. कपिलने तिच्याकडे पाहिलं. त्याच्या चेहऱ्यावर निराशा होती, क्रोधाचा भाव होता. मग तो शांतपणे जड पावलांनी खोलीतून बाहेर गेला. पण त्याच्या निघण्याने मीराच्या मनातील वादळ शांत झालं नव्हतं, उलट ते आणखीनच तीव्र झालं होतं. दुसऱ्या दिवशी सकाळी मीरा उठली तेव्हा तिला राकेशने चहा आणून दिला. मीरा, काल तू खूप घाबरली होतीस. मला माहितीये, पण आता सगळं ठीक आहे. आपण दोघं एकमेकांशी बोलून सर्व गैरसमज दूर करूया. राकेशच्या आवाजात प्रेम आणि काळजी होती. पण मीराच्या मनात काल रात्रीच्या घटनेचा एक काळा डाग पडला होता. मीराने त्याच्या डोळ्यात पाहिलं. काल रात्री कपिलने जे काही बोलला होता ते तिच्या मनात अजूनही घर करून होते. कपिलच्या त्या अनपेक्षित कबुली जबाबाने तिला पूर्णपणे हादरून टाकले होते. पण राकेशचा आवाज तिला खूप महत्त्वाचा वाटला. तिला राकेशला गमवायचे नव्हते. राकेश, मला तुझ्यासोबत राहायचे आहे. मी कालपासून खूप विचार करत आहे की आपल्या नात्यात काय कमी पडतंय आणि मला वाटतं की आपण एकमेकांशी मनमोकळेपणाने बोललो नाही, मीरा म्हणाली. तिच्या मनात मोठं रहस्य दडलं होतं. राकेशने तिचा हात हातात घेतला.
मीरा, आजपासून आपण ठरवूया, काहीही असो, आपण एकमेकांपासून कधीही काहीही लपवणार नाही आणि आपण एकमेकांसोबत राहून आयुष्यभर. मीराने त्याला मिठी मारली. तिच्या मनात कपिलबद्दल भीती आणि राकेशबद्दल प्रेम एकाच वेळी दाटले होते. तिला कपिलला माफ करायचे होते, पण त्याची ती बाजू पाहून ती घाबरली होती. त्याला कसं सामोरं जायचं हा प्रश्न तिच्या मनात होता. कपिलने काय केले हे राकेशला सांगावे का, की हे रहस्य तिच्या मनातच ठेवावे, हा प्रश्न तिला आतून पोखरत होता. जर तिने सांगितलं तर राकेशची प्रतिक्रिया काय असेल, त्याच्या नात्यावर काय याचा परिणाम होईल, हे तिला समजत नव्हते. एक गोष्ट मात्र नक्की होती, मीरा आणि राकेश यांच्या नात्यात एक नवीन सुरुवात झाली होती. धन्यवाद.